निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध मराठी अभिनेता रितेश देशमुख यांच्या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली तसेच बिग बॉसमध्ये झळकलेली प्रसिद्ध मराठी अभिनेत्री जिया शंकर ही सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेमध्ये आली आहे. अभिनेत्री जिया शंकर हिचा प्रियकर तिला सोडून गेला असून तिला प्रचंड त्रास सहन करावा लागला आहे आणि याबाबत तिने स्वतः आता खुलासा केला आहे. जिया म्हणाली की ती अशा व्यक्तीच्या प्रेमात होती जिथे तिला खूपच त्रास सहन करावा लागला आणि आता ब्रेकअप नंतर तिच्या मनामध्ये खूपच भीती निर्माण झाली आहे. ब्रेकअप नंतर आता मी कोणावर विश्वास ठेवू शकत नाही. माझा विश्वास पूर्णपणे तुटला आहे. लोकांनी माझा खूपच फायदा घेतला आहे, त्यामुळे आता कुणावरही विश्वास ठेवणं खूपच कठीण आहे. खूपच जास्त विचार करून मी एखाद्यावर विश्वास ठेवेन. मला आयुष्यात कोणताही रिग्रेट ठेवायचं नाहीये. मी एका टॉक्सिक रिलेशनशिपमध्ये होते, त्यामुळे मी पूर्णपणे खचून गेली आणि याच दरम्यान मी स्वतःलाही हारून बसली होती, असे अभिनेत्री जिया शंकर म्हणाली. तसेच जियाने तिच्या लग्नाबाबत बोलताना सांगितलं, मला लवकरच लग्न करायचे आहे, सोबतच मुलांना जन्म देखील द्यायचा आहे. जर येत्या दोन वर्षात मुलगा मिळाला नाही तर मी अरेंज मॅरेज करेन, असेही ती पुढे म्हणाली.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.